राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, हैदराबाद तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मित्रांनो, आज बेंगलोर येथे कांद्याच्या भावामध्ये सुधारणा दिसून आलेली आहे. तर पाहूयात नेमके काय बाजारभाव आज निघाले आहेत. तर सुरुवात आपण करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे चाळीस कांदा गाड्यांची आवक आज आली होती. जुन्या कांद्याचे भाव जर पाहिले तर चारशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत जुने कांदे आज सोलापूर येथे विकले. तर नवीन कांदे दोनशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. पांढरे कांदे आठशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहेत. तर सोलापूर येथे कांद्याचे बाजारभाव आज मागील बाजाराच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर इकडे हैदराबाद येथे आज चाळीस प्लस कांदा गाड्यांची आवक होती. नवीन कांदे यामध्ये जर पाहिले तर क्वालिटी चांगली क्वालिटीचे सत्तर टक्के कांदे नवीन होते, अनक्वालिटी कांदे तीस टक्के होते. शंभर रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत हैदराबाद येथे आज नवीन कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. तर जुन्या कांद्याचे काही लॉट दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेला आहे. तर इकडे बेंगलोर येथे आज बत्तीस हजार एकशे सत्तर गोण्यांची आवक होती. तर यामध्ये नवीन कांद्याची पंचवीस हजारपेक्षा जास्त गोण्यांची आवक होती. क्वालिटी कांदा साठ टक्के होता, अनक्वालिटी कांदा चाळीस टक्के नवीन होता. नवीन कांद्याचे बाजारभाव शंभर रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे निघालेले आहेत. तर महाराष्ट्रातील कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार तीनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे एक हजार तीनशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. मित्रांनो, बेंगलोर येथे कांद्याची आवक सध्या कमी होत आहे आणि यामध्ये जर पाहिलं तर नवीन कांदा हा जास्त आहे, जुना कांदा अगदी कमी तिथे आवक सध्या आहे. आणि बेंगलोर येथे जुन्या कांद्याचे बाजारभाव थोडेसे आज सुधारलेले दिसून आलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.